की मी जेव्हा हिंदू मुस्लिम करीन तेव्हा माझा सार्वजनिक जीवनात राहण्यायोग्य मी राहणार नाही. हे आधीचा मूड चांगला होता त्यावेळी, पण आता मूड बिघडलाय. देश हातातनं जातो हे लक्षात आल्यावर भाषा काय, तर मुस्लिम समाजातल्या बाबतीत काय काय बोलले तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. काँग्रेस पक्षाने त्यांना उमेदवारी दिलेली आहे. महाराष्ट्रातलं चित्र मित्रांनो मगाशी माझ्या आधी झालेल्या सगळ्या भाषणातून तुमच्या लक्षात आलं असेल. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, पण या देशामध्ये देशाचे प्रधानमंत्री भाषणं करतायत आणि भाषणं करत असताना कोणत्या स्तरावर जाऊन भाषणं करायची याच्या मर्यादांचं उल्लंघन झालंय असं मला वाटतं. टीका करायला हरकत नाही, कोणती टोकाची टीका योग्य त्या पद्धतीनं केली जाते, पण या देशाच्या पंतप्रधानांनी या देशातल्या धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण होईल अशी भाषा वापरणं हे या देशाच्या दृष्टीनं प्रचंड दुर्दैवी आहे. सगळे कार्यक्रम पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या राऊंडमध्ये झाले, पण आता आपली डाळ शिजत नाही म्हणून मग पुन्हा हिंदू मुस्लिम अशा भाषा वापरण्याचं काम देशात आता सुरू झालेलं आहे. काही वर्षापूर्वी मोदीजींनी एका मुलाखतीत सांगितलेलं, मी जिथं राहतो असं ते म्हणतात, मी जिथं राहतो त्याच्या आसपास मुस्लिम समाजाची घरं आहेत आणि ईदच्या दिवशी आमच्या घरी जेवण बनत नव्हतं, कारण सर्वजण जेवण आणून देत असत आणि मोहरमला देखील पंजाच्या खालून जात असू आम्ही सगळे. ते पुढं असंही एकदा म्हटले की मी जेव्हा हिंदू मुस्लिम करीन तेव्हा माझा सार्वजनिक जीवनात राहण्यायोग्य मी राहणार नाही. हे आधीचा मूड चांगला होता त्यावेळी, पण आता मूड बिघडलाय. देश हातातनं जातो हे लक्षात आल्यावर भाषा काय, तर मुस्लिम समाजातल्या बाबतीत काय काय बोलले तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. आज असं का होतंय, तर भारतातल्या जनतेने ठरवलेलं आहे की आपल्या मताचं राज्य आता पुन्हा आणण्याची गरज आहे. 2019ला कोणती लाट नव्हती, पण अचानक पुलवामा झालं, 10-11% मतं वाढली आणि प्रचंड फायदा सत्तारूढ पक्षाला तेव्हा झाला. यावेळी असं वाटलं की सगळं काही रामात आहे, म्हणून राम मंदिराचा कार्यक्रम प्रचंड मोठा केला, आम्ही राम पूजला. पण या देशाला माहिती आहे, या देशातल्या जनतेला माहिती आहे की आपल्याला कष्ट करायचे आहेत, आपल्याला जगायचं आहे, आपण कष्ट केले तर आपल्या मागे राम उभा राहणार आहे. आणि म्हणून या देशातल्या जनतेनं या देशात आम्हाला काय मिळतंय, आम्हाला कोणत्या व्यवस्थेतून जावं लागतंय याचा अभ्यास केला. आणि म्हणून या देशातल्या कोणत्याही मतदारसंघात आज सर्वे जर तुम्ही केला, चाचपणी केली, तर राम मंदिराची आठवण देखील भारतातल्या लोकांना राहिलेली नाही. रामाला आम्ही मानतो, सगळेच मानतात, पण रामाच्या पेक्षा आमच्यावर काय काय अन्याय केलाय, जो मगासपासून आपण सगळ्यांनी कांद्यापासून सगळ्याचा ऐकला. आज खरं म्हणजे शेतकऱ्यांच्याकडून प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसे काढण्याचं काम चालू आहे. पण काल भाषणात मोदी साहेबांनी सांगितलं, यहाँ पे जो हाजिर है हमारे किसान भाई, उनके घर में 6000 रुपये जाता है. अरे 6000 रुपये जाता है ये मालूम है हमको, लेकिन हमारे किस्से से कितना जेब में से पैसा निकाल के लिया आपने, इसका कोई अंदाजा है? आज देशामध्ये 1 लाख रुपयाचं खत घातलं तर 18,000 रुपये जातात जीएसटीला. तुमचं घर लाखभर रुपयात महिन्याला चालवत असाल तर तुमचं 18% 18,000 रुपये जातात. 50,000 रुपयात चालवत असाल तर 9,000 रुपये जातात. वर्षाला 50,000 रुपयात ज्याचं घर चालतं तो केंद्र आणि राज्य सरकारला लाख सव्वा लाखापेक्षा जास्त कर जीएसटी भरतो. इन्कम टॅक्स वगैरे लागत असेल तर ते वेगळेच. आज टू व्हीलर तुम्ही खरेदी करायला जावा, 28% जीएसटी, 28% जीएसटी, 28% जीएसटी, त्याच्यावर 11% रोड टॅक्स, परत त्याच्यावर 2% सेस. म्हणजे 2 लाखाची बुलेट खरेदी करायला गेलेला बाबा 3 लाख खर्च करून मागे येतो. का तर जवळपास 0.75 लाख रुपये राज्य आणि केंद्र सरकारला वेगळ्या करातनं भरावे लागतात. या देशामध्ये काहीतरी जीएसटीचा कर लागणी करताना तारतम्य ठेवायचं. आमचं सरकार होतं, मनमोहन सिंगांचं दिल्लीला सरकार होतं, त्यावेळी वॅट आला. त्यावेळी गरीब माणसं ज्या वस्तू वापरतात त्या सगळ्या करमुक्त होत्या. प्रत्येक राज्याला अधिकार होता, तुमच्या राज्यात जास्त कोणती, आता सुपारी, केरळला सुपारी महत्वाची होती, नारळ महत्वाचा होता, त्याच्यावर कर आकारणी त्या राज्याने करू नये असं आपण त्यावेळी ठरवलेलं होतं. पण जीएसटी मध्ये सगळ्यांना भरडलं गेलं. त्याचा परिणाम हा झाला की 4 चाकीला देखील 28% टॅक्स आहे, दुचाकीला 28%, चार चाकीला 28%. पण हेलिकॉप्टर खरेदी तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही आता हेलिकॉप्टर खरेदी करू शकता, कारण त्याला आता 5% टॅक्स आहे. म्हणजे हेलिकॉप्टर खरेदी करताना तुमच्यावर जीएसटी 5%, पण सामान्य माणसं खरेदी करू शकणाऱ्या गोष्टी, सायकलपासून सगळ्या गोष्टी खरेदी करायला लागलं की आम्हाला 12 आणि 18% आणि 28% टॅक्स भरावा लागतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.